श्री स्वामी समर्थ. गुरूंच्या संपर्कात का राहावे? एक गाय गवत चरायला जंगलात जाते. संध्याकाळच्या वेळेस तिच्या लक्षात येते की एक वाघ तिच्याकडे दबक्या पावलाने येत आहे. ती भीतीने इकडे तिकडे पळू लागली. वाघसुद्धा तिच्या पाठीमागे धावू लागला. धावता धावता गाय एका तलावापाशी पोहोचली आणि घाबरलेली गाय त्या तलावात शिरली. वाघ देखील तिच्या पाठीमागे त्या तलावात शिरला. त्या दोघांनाही कळून चुकले की तलाव फारसा खोल नाही आणि त्यात पाणीसुद्धा कमी आहे, मात्र चिखल जास्त आहे. त्या दोघांमधील अंतर तसे कमी होते, परंतु ते दोघेही काही करू शकत नव्हते. गाय त्या चिखलात हळूहळू रुतायला लागली. वाघ तिच्या अगदी जवळ होता, परंतु तो सुद्धा त्यात रुतायला लागला होता. दोघेही अगदी गळ्यापर्यंत रुतलेली होती. दोघेही हलू शकत नव्हते. थोड्या वेळाने गायीने वाघाला विचारले, तुझा कोणी गुरु किंवा मालक आहे का? वाघ गुस्स्यात म्हणाला, मी तर या जंगलाचा राजा आहे, माझा कोणी मालक नाही, मीच ह्या जंगलाचा मालक आहे. गाय त्याला म्हणाली, परंतु तुझी शक्ती तुला या क्षणी काहीच उपयोगाची नाही. वाघ गायीला म्हणाला की तुझे हाल देखील माझ्यासारखेच आहेत की? तेव्हा गाय त्याला हसून म्हणाली, बिलकुल नाही. माझा मालक मला संध्याकाळ झाली अजून आली नाही म्हणून शोधत येईल आणि या चिखलातून मला काढून घेऊन जाईल. थोड्या वेळाने खरंच एक माणूस आला आणि गायीला चिखलातून बाहेर काढून घरी घेऊन गेला. जाताना गाय आणि मालक एकमेकांकडे कृतज्ञतेने पाहत होते. त्यांच्या मनात सुद्धा ते वाघाला बाहेर काढू शकत नाही, कारण त्यांच्या जीवाला धोका होता. कथेतून बोध हाच की गाय हे समर्पित हृदयाचे प्रतीक आहे, वाघ हे आपले अहंकारी मन आहे, मालक हे गुरु व ईश्वराचे प्रतीक आहे, तर चिखल हा संसार आहे आणि संघर्ष ही अस्तित्वाची लढाई आहे. कोणावर निर्भर असणे चांगली गोष्ट नाही, परंतु मी श्रेष्ठ आहे, मला कोणाची मदतीची गरज नाही, हाच अहंकार विनाशाचे बीज रोवतो. श्री स्वामी समर्थ.